ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आमदार राहुल आवाडेंमुळे 10 वर्षांपासून रखडलेला प्रश्न अखेर मार्गी. महापालिका वर्धापन दिनानिमित्त जुगलबंदी व हास्य धमाका कार्यक्रम. मागील 10 वर्षापासून रखडलेला सामूहिक प्रोत्साहन योजना 2013 अंतर्गत बांधकाम परवाना आणि 5% व्याजदर अनुदानाचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांची सकारात्मकता आणि आमदार राहुल आवाडे यांचा पाठपुरावा यामुळे हा प्रश्न मार्गी लागला आहे. 14 मे 2015 रोजी पूर्वी ज्या ज्या उद्योजकांनी ग्रामपंचायत मार्फत बांधकाम परवाना घेतलेला आहे तो ग्राह्य धरण्यात यावा आणि ज्या सूक्ष्म, लघु व मध्यम वस्त्रोद्योग उद्योजकांनी पात्रता प्रमाणपत्र घेतले आहे अशा उद्योजकांना वस्त्रोद्योग विभागाचे ना हरकत प्रमाणपत्र घेऊन 5% व्याज अनुदान देण्याबाबतचा अध्यादेश राज्य शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज कर्म विभागाकडून जारी करण्यात आला. या निर्णयामुळे अडचणीतील शेकडो उद्योजकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच नवीन किंवा विस्तारीकरण उद्योगालाही आता 5% व्याज अनुदानाचा लाभ मिळणार आहे. या संदर्भातील अध्यादेश 24 जून रोजी पारित करण्यात आला असून या निर्णयामुळे शेकडो उद्योजकांना चांगला दिलासा मिळाला. व्याज अनुदान मिळण्याचा आता मार्ग मोकळा झाला असून यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, उद्योगमंत्री उदय सामंत यांचे मोलाचे सहकार्य लाभले. इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या निर्देशानुसार संपूर्ण जून महिन्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत महापालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी दिली. शनिवार 28 जून रोजी सायंकाळी 5 वाजता बासरी वादक पंडित विवेक सोनार व सारंगी वादक उस्ताद साबीर खान यांचा जुगलबंदी कार्यक्रम आहे. तसेच रविवार 29 रोजी सायंकाळी 5 वाजता हास्य जत्रा या टीव्ही मालिकेतील कलाकार अरुण कदम, श्यामसुंदर राजपूत, पृथ्वी प्रताप, शिवाजी परब याचबरोबर आकांक्षा कदम, माया शिंदे, सपना राजेश हेमंत, अक्षता सावंत, धनश्री दळवी, सुनील जाधव, संदीप डवरे, जयवंत भालेकर या कलाकारांच्या माध्यमातून हास्य धमाका कार्यक्रम आयोजित केला आहे. हे दोन्ही कार्यक्रम श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृहात होणार असून याचा लाभ शहरवासियांनी घ्यावा असे आवाहन आयुक्त पल्लवी पाटील यांनी केले आहे.